छत्रपती शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या वाक्याबरोबरच छत्रपती शाहू महाराजांचे अतुलनीय आणि मौल्यवान कार्यविचार स्मरून आपण छत्रपती शाहू महाराज जयंतीचे आयोजन संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आले. गंगापूर रोड येथील पूर्णाकृती पुतळ्यासमोर हा देखणा सोहळा पार पडला. जयंतीनिमित्त पेढे वाटप करून सण साजरा करण्यात आला. नाशिकच्या कुस्तीला वैभव प्राप्त करून देणाऱ्या जुन्या पैलवानाचा सन्मान करण्यात आला. आनंद ठाकूर यांनी मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक केले. यावेळी जिल्हा प्रमुख शरद लबडे, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, नितीन रोटे पाटील, सहकारी मित्र नाना निकम, अनिलजी आहेर, प्रफुल्ल वाघ, विकी गायधनी, मंदार धिवरे, हर्षल पवार, नितीन काळे, वैभव गायधनी, प्रेम भालेराव, सौरभ पवार, गणेश पाटील व संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.